आषाढी एकादशी निमित्त कोल्हापूर ते प्रति पंढरपूर नंदवाळ या मार्गावरती काढण्यात आलेली पारंपरिक पायी दिंडी भक्तिभावानं पार पडली. हजारो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी झाले होते. या भक्तिमय वातावरणात गोकुळ दूध संघानं वारकऱ्यांच्या सेवेसाठी मोफत सुगंधी दूध आणि हरिपाठ पुस्तकांचं वाटप करून सामाजिक बांधिलकीची परंपरा जपली. नंदवाळवारीचं औचित्य साधून दिंडीतील भाविकांना गोकुळच्या वतीनं पाच हजार सार्थ हरिपाठ पुस्तिका तसंच सुगंधी दुधाचं वाटप गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. चेअरमन नावेद मुश्रीफ म्हणाले, गोकुळतर्फे गुद दूध आणि हरिपाठ हे केवळ सेवा नव्हे तर आमच्या भक्तिभावातून केलेले योगदान आहे. शेतकरी हे गोकुळचे आधारस्तंभ आहेत. त्यांचं हित आणि समाजाची सेवा हेच गोकुळचं खऱ्या अर्थानं काम आहे. यावेळी माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगुले, अजित नरके, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, संचालिका शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, उपेंद्र चव्हाण, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, लक्ष्मण धनवडे, उल्हास पाटील, महिला नेतृत्व अधिकारी मृण्मयी सातवेकर, संपदा थोरात, संघाचे अधिकारी, कर्मचारी, महिला स्वयंसेविका आदी उपस्थित होते.